त्यांच्या दोन्ही लोकांना मी सांगितलं होतं की दोघंही तुमच्या लोकांना समजून सांगा, असे कृत्य करू नका, पण बहुतेक त्यांनी मोकाट सोडले. याचा अर्थ संपून घ्यायचं दिसतंय. आम्ही पण काही जण संपवायला तयार आहेत, त्याला नाविलाज आहे आमचा. हे टोकाचे शब्द मी कधी वापरत नाही, पण मला जाणीवपूर्वक वापरावं लागते, कारण आमचे लेकरं मरायला लागले, ती बाप रडतोय आतमध्ये, ढसा ढसा रडतोय, त्या पोरांना उठता सुद्धा येणार. इतक्या क्रूर तुम्ही हत्या जर घडून आणणार असले तर तुमच्या ह्या सुळसुळाटाचा नायनाट आम्हाला करावा लागणार आहे. फक्त भीषण परिस्थिती आधीच होऊ नये, भयावह खूपच विदारक परिस्थिती झाली हो, डोळ्याने बघवत सुद्धा नाही, असं आमच्या काही लोकांना वाटू नये म्हणून त्यांच्या कानावर आम्हाला टाकणं एकदा गरजेचं आहे मला वाटलं. म्हणून बीड जिल्ह्यातल्या मला बीड जिल्ह्यातल्या आमच्या प्रमुखाला एकदा सांगून द्या, सांगायचं नव्हतं पण ते उद्याच्याला काय असतं, त्यांना लेख हे आपला असं वाटलं पाहिजे म्हणून त्यांच्या कानावर टाकणं गरजेचं आहे. हे थांबावं लागणार आहे आता, बहुतेक थांबत नाहीत. पुन्हा पुन्हा सांगतो, आम्हाला वाटलं होतं संतोष भैयाच्या नंतर हे सुधरतील, पण हे सुधरले नाही. होऊन जाऊ द्या, तर होऊन जाणार आहे आता. फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठित लोकांना सांगू द्या आणि बघूच राज्यात किती येतं, तुमची टोळी केवढी घे आणि किती घे, एका दिवसात काटा वाजत होत का नाहीच बघा यांचं.